सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पाणी पुरवठ्यासाठी कार्यान्वित असलेल्या जुन्या ब्रिटिशकालीन योजना सक्षम करण्याचं धोरण विभागाने हाती घेतलं असून लाभक्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळाले पाहिजे हीच भूमिका आहे. मात्र ज्यांना जनतेने नाकारले तेच आता स्वतःचे राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी पाण्यासाठी राजकारण करून दांडगाई करीत आहेत. मात्र शेवटच्या भागातील शेतकऱ्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न कोणी करत असले तर आम्ही सहन करणार नाही, असा इशारा जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. राजूर येथे कावीळचा प्रादुर्भाव वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर तातडीने सर्वतोपरी उपाययोजना राबवाव्यात अशा सूचना जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. डॉक्टरची टीम पूर्ण वेळ तैनात राहणार असून रक्त तपासणीचे अहवाल लवकर मिळावेत यासाठी प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या माध्यमातून विशेष यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. सरकारी मॅग्नेट प्रोजेक्टच्या नावाखाली सॉफ्टवेअर इंजिनियरची 2 कोटी 60 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकार संघाचे सभापती बाळासाहेब उर्फ प्रवीण कुमार नहाटा व गजनिया सेल्टस कंपनीचे संचालक अजय चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आतापर्यंत 11 जणांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलं असून फसवणुकीचा आकडा 9 कोटी 49 लाख 35 हजारांच्या घरात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गटबाजी थांबवली नाही तर तालुक्यातून राष्ट्रवादीचा शेवट होईल असं वक्तव्य आमदार दाते यांनी केलंय. पारनेर येथे गौरव मंगल कलश रथयात्रेनिमित्त झालेल्या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली. सभेला गर्दी न झाल्याने आमदार दाते यांनी तालुक्यातील गटबाजीबाबत भाष्य करत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे पारनेर राष्ट्रवादीत गटबाजी उफाळली असून वरिष्ठ यावर काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वैभव आढाव यांची भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्र फाउंडेशनच्या वतीने सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत व्यापारी धर्मशाळा येथे जाहीर नागरिक सत्कार समारंभ उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीन दादा कोल्हे, सुमित कोल्हे यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात वैभव आढाव यांचा सत्कार पुष्पहार, शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. त्यांच्या नेतृत्व गुणांची आणि समाज कार्यातील योगदानाची उपस्थिती मान्यवरांनी प्रशंसा केली. या प्रसंगी वैभव आढाव यांनी उपस्थितांचे आभार मानताना सांगितलं की भाजप पक्षाने जो विश्वास दाखवलाय त्याला मी प्रामाणिकपणे न्याय देईल. कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणे हेच माझे ध्येय असेल. कार्यक्रमाचे संयोजन मित्र फाउंडेशनच्या सदस्यांनी केलं होतं. यावेळी भाजपाचे जिल्हा पदाधिकारी, युवा मोर्चा पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर पुणे महामार्गावरील चास कांबरगाव घाट परिसरात रविवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अहिल्यानगरहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या एका ST बसला अचानक आग लागली. या घटनेत चालकाच्या तत्परतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अग्नीने अवघ्या काही मिनिटात बस पूर्णपणे खाक झाली. महापालिकेच्या अग्निशामक पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चोंडी येथे उद्या मंगळवारी त्रिमंडळाची विशेष बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी 12:30 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. सुमारे 1.5 तास चालणाऱ्या या बैठकीसाठी चोंडी जर्मन हँगर प्रकारचा भव्य मंडप उभारण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातील पाण्यावरून शेतकरी आणि जलसंपदा विभाग यांच्यातील तणाव वाढलाय. निमगाव पांगा, नांदुरी, निमज, धांदरफळ खुर्द, मिर्झापूर आणि निमगाव खुर्द येथील शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या पाण्यासाठी आक्रमक पावित्र्य घेतलाय. रविवारी या गावकऱ्यांनी शेकडो शेतकऱ्यांनी एकत्र येत कालव्यातील पाणी आपल्या माती बंधाऱ्यापर्यंत पोहोचवायची मागणी केली आहे. आत्ममलिक शैक्षणिक व क्रीडा संकुलामध्ये भरवण्यात आलेल्या बालसंस्कार शिबिरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा प्रेरणादायी अनुभव पाहायला मिळाला. 20 एप्रिल ते 10 मे दरम्यान आयोजित या शिबिरात विद्यार्थ्यांना नृत्य, अभिनय, कला, जलतरण, क्रीडा अशा विविध क्षेत्रात आपली कला सादर करण्याची संधी मिळाली. शिबिराच्या द्वितीय स्नेह संमेलनात आणि आत्मविष्कार सोहळ्यात संत परमानंद महाराजांनी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होणाऱ्या सकारात्मक बदलांवर भाष्य केलं. स्वयंशिस्त, देशप्रेम आणि योगाभ्यासाच्या संस्कारांमुळे विद्यार्थी आयुष्यात पुढे जातील असं त्यांनी सांगितलं. या सोहळ्यात शिवराज्याभिषेक या विषयावर सादर झालेल्या नृत्याविष्काराने आणि पाणी हेच जीवन या नाटकाने उपस्थितांची मने जिंकली. शिबिरार्थी सुंदर गीत गायन आणि सूत्रसंचालन करून आपली प्रतिभा दाखवली. या कार्यक्रमासाठी सोनी मराठी मालिकेतील अभिनेत्री स्वरा मुसळे प्रमुख पाहुण्या होत्या. त्यांनी आपल्या मालिकेतील संवाद सादर करून विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं. कार्यक्रमाला संस्थेचे विश्वस्त, प्रमुख संत, वसतिगृह व शालेय व्यवस्थापन उपस्थित होते. उत्कृष्ट विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. एकही दिवस विश्रांती न घेता सातत्याने 40 वर्ष काम केले. दुष्काळग्रस्तांसाठी धरण व कालवे पूर्ण केले. आपला तालुका विविध सहकारी संस्थांना आमदारकीचं संरक्षणाचं कवच होतं. जाती धर्माच्या नावाखाली खोट्या भूलथापांमुळे हे कवच जनतेने घालवलं असून तालुक्याचे हक्काचे पाणी मिळण्याबरोबरच तालुका जपण्यासाठी संघटित होऊन संघर्ष करावा लागणार असल्याचं प्रतिपादन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.